मित्रांनो, हे GANESH KADAM GANESH KADAM ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉगमध्ये आमची गावची जुनी विहीर आहे ती, म्हणजे कशी ती पडीक पडीक आहे, त्याच्यानंतर तिचा किती वापर होतो काय ते आपण बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा मागे तुम्हाला घर आहे. आता आपण फायनली विहिरीकडे जाऊया. हे लेना पण घे,
चल येऊ.
चले. मित्रांनो, आता माझा इथे घर आहे, हा इथे पुढे गेलो का माझा घर आहे. आणि विहिरीकडे जायला हा रस्ता आहे. आणि ही आमची गौलवाडी आहे. हे नाव काय याचं?
Shadow shadow shadow.
शाडू, Shadow <laughs> shadow, चल शाडो चल. तर मित्रांनो, फायनली आपण चाललो आहे विहिरीवर. आणि हा रस्ता आहे विहिरीकडे जायला, छोटासा रस्ता आहे. म्हणजे ही आमची पायवाट आहे खाली विहिरीकडे जायची जुना. म्हणजे ह्याच्या आधी हा रस्ता चांगला होता, पायऱ्या वगैरे. जेव्हा मी सातवीला होतो तेव्हा या पायऱ्या वगैरे झालेल्या, बघू शकता तुम्ही आता. शाडो चल जल्दी. हे कलम वगैरे तिकडे बघा, बघू शकता तुम्ही. यांची संतोष काका आमच्या गावचे. शाडो हा आमचे हे आहेत ना, हा जो वाडा आहे तो सविता आहे. काय करतेस? मारतो काय? हा वाडा आहे तो शंकर बाबांचा, आमच्या मागचा घर आहे ना त्यांचं घर. चला आपण जाऊया वर विहिरीवर चाललोय. मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही, पाण्यासाठी गुरांसाठी पाणी प्यायला. सध्या याचा वापर होत नाही आता. हा रस्ता इथेपर्यंत संपतो. हा पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा होता रस्ता. ही विहीर, ही शेतं, आम्ही इथे क्रिकेट खेळायचो. ही पूर्ण शेत आहे. आणि इथं आमचा चांबाडावर आहे, बारा महिने उपील असते पाणी. तिथं बघा तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दाखवतो. हा बघा, पूर्ण बारा महिने पाणी असतं आमच्या इथे. आणि मित्रांनो, आम्ही शाळा सुटल्यावर आम्ही विहिरीवरच यायचो. सातवी आठवी नववी दहावीला होतो तेव्हा. त्याच्यानंतर साडेतीनची शाळा सुटली का आम्ही विहिरीवर यायचो. शाडो चल.
विहिरीवर जवळजवळ सहा म्हणजे साडेतीनला सुटलो का घरी यायचो, नंतर मग पाणी भरायचो. ही आठवणी अजून जाग्यात आहेत. चले शाडो. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, इकडे कलंबी सकाळी इथे फणस फणस आणायला आलो होतो. आणि पूर्ण शेती होती इथे, पूर्ण क्रिकेट खेळायचो आम्ही. आता शेती लोक सोडून पूर्ण गावी गेलेत, मुंबईला गेलेत. माझ्या मागं बघू शकता, हे पूर्ण कलम आहे तिकडे. हे बघा, हे जवळजवळ गुजराती गुजराती आहेत त्यांच्या अंडरमध्ये आहेत, पण ते लोक आता इकडे राहत नाही, ते लोक बाहेरगावी असतात. आणि जर कोणाला राखलेली कलम पाहिजे असतील तर ते घेऊ शकतात. काय त्यांचा ते लोक देतात तीस हजार तुम्ही द्या, कलम तुमच्या अंडरमध्ये घ्या, जे काही होईल प्रॉफिट तो तुम्हीच घ्या, तुम्हालाच होईल. फायनली मी विहिरीवर आलेलो आहे. आमची जुनी जुनी विहीर आहे ही एकदम. हे बघा, छोटे छोटे मासे पण आहेत. आणि इथे इथून उपील आहे, म्हणजे हे बारा महिने पाणी असते याच्यामध्ये. या बाजूला इकडे ना डवरा होता. डवरा म्हणजे विहिरीतून विहिरीतून पाणी जो यायचा ना तो इथे आतमध्ये जायचा, इथून बाहेर यायचा, इथून इकडे बाहेर बाहेर शेतामध्ये जायचा. ह्याच्यामध्ये आम्ही इथं पोहायचो, छोटा छोटा स डोहा होता त्याच्यामध्ये. विहिरीची पूर्ण अवस्था खराब झाली. ज्यावेळेला विहिरीच विहिरीचा जो पाणी होता तो काढून हे लोक इथं कपडे धुवायचे. आता सध्या कोण धुत नाही. आता मी धोबी घाटावर आले मित्रांनो, मागे विहीर आहे. फायनली काय कसं माहिती आहे मित्रांनो, आपण कोणी लक्ष देत नाही विहिरीकडे, तर आपल्याला प्रत्येकाला ज्या जुन्या गोष्टी आहेत, जुनं ते सोनं, ते आपल्याला स्वीकारायलाच लागेल. आपले जे जुने पूर्वज लोक होते ते विहिरीचंच पाणी पिऊन मोठे झालेले आहेत. आणि आपण तरुण मंडळी मुंबईत जातो, बॉटल प्लास्टिकच्या बॉटलमधला पाणी पितो, त्याच्यामुळं आपलं आयुष्य आता कमी होत चाललेलं आहे. पाणी मला तर गावचं पाणी मिनरल वॉटर बोरिंगचा असो किंवा विहिरीचा असो किंवा तलावाचा असो, मला पियाला आवडतं. आणि पा गावच्या पाण्याने आजारी कोण पडत नाही. मला तरी वाटतं की विहीर सुधारायला पाहिजे गावातल्यांनी.
तसा मला गावातल्यांना मी बोललो आहे की सुधरवूया प्रत्येकाने, कारण कधी आपलं संकट आलं तर मुंबई सोडून जेव्हा गावी येतो आपण तेव्हा आपल्याला विहिरीचीच आठवण येते, नळाचीच किंवा बोरिंगची. आपल्या आपण म्हणतो ना की बो बोरिंगचे पाईप गंजले जातात, तर कसा पाणी पिऊ, विहिरीचा गढूळ पाणी येतं, मी कसा पाणी पिऊ. तर जेव्हा आपल्याला मोठं संकट येतं, जसा कोरोना कालामध्ये लोकं मुंबई सोडून जेव्हा गावी आले होते तेव्हा विहिरीचंच पाणी पित होते. त्याच्यानंतर जो दोन हजार वीसला जो वादळ आला होता, चक्रीवादळ, पूर्ण आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये, तेव्हा एक एक महिना, दीड दीड महिना लाईट नव्हती. त्याच्यामुळे मित्रांनो लोकं विहिरीकडे झाले होते. तर विहिरी तुमच्याही गावात विहिरी असतील जुन्या, तर ते सुधारा, सुधारून आपल्या पुढच्या पिढीला उपयोगी होईल असं काम करा. तर तसा पण विहिरीचा वापर जास्त होत नाही. मला एवढंच सांगायचं की आपल्या गावात पण असतील विहीर, दुर्लक्ष करू नका मित्रांनो, दुरुस्त करा. भविष्यात आपल्याला त्या विहिरी कामाला येतील, तिथलं पाणी उपयोगी येईल. तर आता आपण जाऊया चांबाडावर आहे, बारा महिने चालू असतो तिथे जाऊया. उपील आहे तिथे, म्हणजे गुरांसाठी वगैरे पाणी असतं.
ते पाणी खूप खराब झालंय.
थोडा गढूळ पाणी आहे, पण आपण बघूया थोडा कसं आहे ते. मी तर चार पाच वर्षांनी तिथं चाललो आहे चांबाडावर इकडे.
काकडे आले
इकडे पण आता पहिली कशी शेती होती या बाजूला, आता शेती वगैरे काय करत नाही लोक, मुंबईला गेले. हा बघा या बाजूला चांबाडवर आहे, पूर्ण तो बुजलेला आहे. म्हणजे
इथे शूटिंग
पहिला कसा होता माहिती आहे हा, आमच्या वेळेस पूर्ण माती वगैरे काढून म्हणजे दरवेळेला साफ करायचो दर महिना आम्ही.
त्यात मासे पण आहेत अजून.
मासे पण छोटे छोटे आहेत, तुम्हाला दिसतील बघा, दाखवतो मासे. हे बघा,
ते बघ, ते बघ, ते बघ,
आणि पूर्ण मातीने भरलेला आहे तो. पहिला कसा आम्ही होतो जेव्हा ते रानात गेलो, बिया वगैरे आणल्या, काजू करवंद येते का हातपाय धुवायला येते, तर पाणी एकदम स्वच्छ होतं गुरांसाठी वगैरे पियाला. आणि आता म्हणजे त्यावेळेला शेती करायची इकडे ह्या बाजूला लोक, आणि शेतीसाठी पण लोक आणि वापरायचे.
चला. हे बघ, आम्ही यायचो ना ते तिथे मासे पकडायला यायचो.
आता कोण लक्ष देत नाही, सगळे मुंबईला गेले. मी जो मित्रांनो उभा आहे ना, ती जागा पूर्ण एकदम शेती करायची इथे लोक पूर्ण. ते माझ्या मागे बघू शकतो मी, जे तीन चार शेतं आहेत ना, ते शेती करायचे. हा जो वाचा शेत आहे ना माझ्या मागचा, तो पण इथे लावायचे ते लोक भात वगैरे. आता बंद केला आहे, जवळजवळ झाले दहा वर्ष शेती करणं सोडून दिली, त्याच्यामुळे इकडे कोणाला लक्ष देत नाही. काहींनी जागा पण विकलेली आहे. मित्रांनो एवढंच सांगायचं आहे की आपण कसं विसरत चाललो आहे सगळं काही.
जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा आपण विहीर खोदायला जातो. तशी अवस्था आता आत्ताच्या कंडिशनमध्ये झालेली आहे. जो तो उठसूट मुंबई, जो तो उठसूट मुंबई, लक्षात कोण देत नाही. गावात जी आता गावामध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण गावामध्ये प्रत्येक आप कोकणा कोकण असू दे कुठलाही असू दे, आपल्या महाराष्ट्रातले खेडेगाव पूर्ण ओस पडलेले आहेत, सगळे मुंबईत आलेले आहेत राहायला. त्याच्यामुळे कोण लक्ष देत नाही. नंतर आपल्याला गावीच यायचं फायनली, कारण मुंबईत जास्त वर्ष राहू नाही शकत आपण लोक, मराठी माणसं, कोकणवासी आहे. कारण कोकण कोकणात स्वर्ग आहे असं म्हणतात, स्वर्ग नक्कीच आहे. आपला ब्लॉग इथपर्यंतच आहे, आपण इथे स्टॉप करूया. जे व्हिडिओ नवीन असतील, चॅनलवर नवीन असतील, जे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या गावाला, आपल्या विहिरीला, आपल्या आजूबाजूच्या परिसराला भेट द्या गावी आलात तर. आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया.
ते बघ.
Bye bye.
खाली पडते.